आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पावसाच्या संदर्भातली आहे. हवामान खात्यानं मुंबईसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि त्याचमुळे मुंबईकर पुन्हा एकदा अलर्ट मोडवर आलेत. सध्या सुरू असलेला पाऊस मध्यम स्वरूपाचा असला तरी पाऊस असाच सुरू राहिला तर सखल भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे, ज्यामुळे लोकल सेवा आणि रस्ते वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामधील घाटमाथ्यावरील जिल्ह्यांसाठी सव्वीस ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीत ऑरेंज आणि रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. रायगड आणि पुणे घाटमाथा या भागांसाठी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रेड अलर्ट असल्यामुळे या जिल्ह्यांवर सर्वाधिक लक्ष ठेवण्यात येईल. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी ठाणे, मुंबई आणि रत्नागिरीतही काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. ऋतिक गणकवार आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ऋतिक, मुंबईसाठी कसा अलर्ट देण्यात आलेला आहे, त्या व्यतिरिक्त कोणत्या भागात अलर्ट आहे?
आपण बघतोय एकंदरीत पाऊस जो आहे तो रात्रीपासूनच सुरू झालेला आहे. मुंबईमध्ये जरी मुसळधार पाऊस नसला मात्र रिमझिम पाऊस हा आहे तो सातत्याने कोसळतोय. असं असं आहे की बे ऑफ बंगालमध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. त्या अनुषंगाने आता चार दिवस हवामान विभागाने अलर्ट दिलेला आहे. त्यातच जे दोन दिवस आहेत, शनिवार रविवार विकेंडचे जे दिवस आहेत ते अतिशय जिकिरीचे असणार आहे, कारण की या या दोन दिवसांमध्ये कोकण आहे तसेच ठाणे, मुंबई आणि मध्य महाराष्ट्र यामध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. एकंदरीत मुंबईमध्ये देखील रात्रभर पाऊस सुरू आहे, मात्र वॉटर लॉगिंगची घटना अद्यापही घडलेली नाहीये. मात्र हा पाऊस जर असा सुरू राहिला तर वॉटर लॉगिंग होण्याची शक्यता आहे.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.